आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दाऊळ इथं आयान शुगर प्रायव्हेट लिमिटेड गट कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील दाऊळ इथं आयान शुगर प्रायव्हेट लिमिटेड समशेरपूर तालुका जिल्हा नंदुरबारच्या गट कार्यालयाचे थाटात उद्घाटन दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी इथं धुळे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष महावीर सिंहजी रावल यांच्या हस्ते फीत कापून संपन्न झाले. यावेळी कारखान्याचे एम डी टापरे, शेतकी अधिकारी पाटील, ऊस विकास अधिकारी माळी, दाऊळचे माजी उपसरपंच नरेंद्र भामरे, कोळदे सरपंच जिजाबराव पाटील, माजी सरपंच नामदेव पाटील, बापू दादा सदाराव, हिम्मतराव भामरे, लक्ष्मण शिरसाट, नागराज पाटील, प्रकाश पाटील, दीपक गिरासे, प्रेमसिंग गिरासे, राजधर पाटील, नानाभाऊ कोळी, भुरा अप्पा गिरासे, मयूर पाटील, जिजाबराव पाटील, हितेंद्र गिरासे, नारायण पवार, धनराज भामरे, दिगंबर आबा, मनोज पवार, आनंदा पवार, दिनकर ईशी, दशरथ सोनवणे, भाऊसाहेब बिलाडे, जवानसिंग गिरासे, पिंटू दादा गिरासे, जिजाबराव माळी, रामसिंग गिरासे, रमेश माळी, वसंत पाटील, गोपाळ जाधव उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी प्रगतशील शेतकरी व ऊसाचे जास्त उत्पादन घेणारे शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ऊसाचे उत्पादन कशा पद्धतीनं जास्त घेता येईल याबाबत मार्गदर्शन माळी यांनी केलंय. उद्घाटक महावीर सिंहजी रावल यांनी सुद्धा मार्गदर्शन करताना सांगितले की शेतात पाणी आलं तर नक्कीच आपला भाग व शेतीपूरक उद्योग भरभराटीस येतील. कारखान्याचे एम डी टापरे साहेब यांनी सुद्धा शेतकऱ्यांना दोंडाईचा व शिंदखेडा परिसरातील संपूर्ण ऊस तोडण्याचं आश्वासन दिलंय. मार्गदर्शन करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ऊस उत्पादनासाठी ऊस लागवड करावी असं आवाहन केलंय. तसेच कार्यक्रमाचे आभार नरेंद्र भामरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अयान शुगरचे शहाजी देसले, भरत पवार, रमेश पाटील, दरबार गिरासे, हर्षवर्धन पाटील, महेंद्र गिरासे, दीपक कोळी, सुनील गिरासे, निलेश गिरासे, प्रवीण पवार व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.